विद्यार्थी मित्रांनो, फोरम MPSC अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माहितीपूर्ण व्हिडिओ मिळत राहतील. आज बघा, MPSCने नोटिफिकेशन टाकलेलं आहे आणि सर्व चर्चांना पूर्णविराम दिलेला आहे. तर तुमचा ह्या व्हिडिओ बघण्यामागचा उद्देश काय आहे आणि तुम्ही टाकलेले विचारलेले क्वेश्चन ह्या 2 दिवसात जे तुमच्या मनात चाललं होतं त्याची सर्व प्रश्नांची उत्तरं देण्याचा ह्याच्यामध्ये प्रयत्न करू. जर काही राहिलं तर तुम्ही म्हणजे वैयक्तिक प्रश्नांना उत्तरं देणं जरा अवघड जातं, म्हणून जेवढे तुमचे प्रश्न होते ते सगळे वाचून घेतले एकदाच आणि त्याच्या प्रश्नाला उत्तरं देऊन जे नोटिफिकेशनमध्ये जे काय आहे ते तुम्हाला सर्वस्व सांगण्यात येत आहे. जर तुम्हाला काही वाटत असेल तर तुम्ही कमेंट करा, आपण त्याला पण उत्तरं देऊ. पण प्रत्येकाचं वय काढणं थोडं थोडं जिकिरीचं जातं, त्यामुळं व्हिडिओ एक गोष्ट आणि पण तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, शेवटपर्यंत पूर्ण बघा. व्हिडिओ 5 मिनिटाचा व्हिडिओ तुम्हाला बघायला एवढं पण पेशन्स नाहीत का? 5 मिनिटाचा बघा, त्यात तुमची उत्तर असतात पुढे दिलेली. तुम्ही पुढं त्या व्हिडिओमध्ये ते जे उत्तर असतं त्याचीच कमेंट करता, मग मला परत तेच करावं लागतं, मग त्यात वेळ जातो. कारण वेळ आता सध्या का महत्त्वाचा आहे, कारण आपलं करंटचं काम चालू आहे. करंटचं काम चालू म्हणजे कसं, करंटचं इयरबुक तुम्हाला आपण फ्री देतोय, इयरबुक पूर्ण वर्षाचं करंट देतोय, ते तुम्ही बघू शकता. त्याची ॲड करत नाही आता इथं, तुम्हाला ते मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे, परत तुम्ही चॅनलला व्हिडिओ आहेत बघून घेऊ शकता. आता बघा नोटिफिकेशनमध्ये काय आहे, एक गोष्ट तुम्ही मुद्दे सुद्धा जाऊयात आपण. पहिला मुद्दा, फॉर्म कोणाला भरणार येणार आहेत? तर बघा, ज्या लोकांचं वय जास्त भरत होतं आणि ज्यांना फॉर्म भरता आले नव्हते त्याच लोकांना फॉर्म भरणार आहे. म्हणजे तुमच्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर मिळालं का की सरसकट लोकांना फॉर्म भरता येणार नाहीत. फॉर्म फक्त त्याच लोकांना भरता येणार की ज्या लोकांचं वय जास्त असल्याकारणानं फॉर्म भरता आलेले नाहीत. म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याचं वय कमी असेल, समजा 21 वर्ष 22 वर्ष आहे, त्यांनी फॉर्मच भरलेला नाही आणि त्यांनी आता फॉर्म भरायला गेले तर त्यांचा फॉर्म सबमिट होणार नाही. ट्राय करून बघा, कुणाचा राहिला असेल तर. मला मेसेज येत होते, त्यांना मी सांगितलं हे, आणि त्यांनी ट्राय करून बघायचा, अप्लायला क्लिक करून बघायचं काय येतंय. तर ह्यांच्या नोटिफिकेशनप्रमाणे तर ते त्यांनी देणारच नाहीत असं स्पष्ट उल्लेख आहे. मला जर सबमिट होत असतील तर मेसेज करा, होणार नाहीत बहुतेक, कारण त्यांनी नोटिफिकेशनमध्ये तसं दिलं आहे. असंच केलं होतं त्यांनी. ह्याला रेफरन्स काय आहे माहिती आहे का तुम्हाला सांगतो. ॲग्रीची जी एक्झाम झाली होती, ॲग्रीची एक्झामसाठी Postpone झाली होती परीक्षा 15 दिवस 20 दिवस किंवा महिनाभर आपण ते पकडूयात, त्यावेळेस फॉर्म भरण्यासाठी दिलं होतं. तसं सेम वर्डिंग आहे बघा, पॉईंट नंबर बघा तुम्ही, तुम्हाला सांगतो ह्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे त्यांनी. पॉईंट नंबर 4 आहे. या पॉईंट नंबर 4मध्ये काय सांगितलेलं आहे की वय वाढ झालेल्या विद्यार्थ्यांनाच केवळ, म्हणजे काय, केवळ वय अधिक ठरणाऱ्या पात्र उमेदवारांनाच अर्ज करता येणार आहेत. आणि अर्ज करण्याचा टाईम काय आहे बाबा, 26 डिसेंबरपासून 6 जानेवारीपर्यंत. आता शेवटच्या दिवसाची अर्ज वाट बघू नका अर्ज करण्यासाठी, पटापट जे जे लोक राहिलेत ना त्यांनी अर्ज करून घ्या. कारण मागच्या वेळेस प्रिलिम्सला ज्यावेळेस अर्ज करायचं होतं ना, काही लोकांचे फॉर्म भरायचे राहिले कारण साईटला प्रॉब्लेम होता, ते झालं नाही सबमिट.
आता परत एकदा अजून एक काय आहे, हे अजून एक ह्याच्यामध्ये मुद्दा आहे की जे आता नवीन लोक अर्ज करणार आहेत बघा, तर त्यांना काय प्रॉब्लेम होणार आहे की त्यांना फक्त अमरावती, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, नाशिक, नवी मुंबई आणि पुणे ही 6 जिल्ह्याच्या ठिकाणी परीक्षा सेंटर मिळणार आहेत त्यांना. म्हणजे चॉईस नाही आहे आता, ह्या 6पैकी चॉईस देता येणार आहे त्यांना, हे एक लक्षात ठेवा. म्हणजे जर तुम्ही आता मी समजा कुठून दुसरीकडून भरतोय फॉर्म आणि मला पाहिजे असेल तर माझा डिस्ट्रिक्ट, तर मला मिळणार नाही, मला ह्या 6पैकी चॉईस आहे. हे एक मुद्दा झाला. आता दुसरा मुद्दा, वय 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 म्हणजे किती वाढवलं आहे, तर बघा वय आहे ना, आता निवेदनाच्या दिलेत ना आपण, तिथं 2 वर्ष 3 वर्ष, बाकीच्या स्टेटनं काय केलं, बाकी बऱ्याच लोकांची कमेंट येत होती की बाकीच्या स्टेटनं 3 इयर दिलेलं आहे. पण हे लक्षात घ्या, ह्यांनी वय रिलॅक्सेशन दिलेलं नाही. ह्यांनी काय म्हणलेलं आहे माहिती आहे का, की जाहिरातीला उशीर झाला म्हणून अपवादात्मक परिस्थिती म्हणून ह्यांनी 1 इयरची वाढ दिलेली आहे. ते तुम्हाला कुठं दिलेलं आहे ते पण देतो बघा. एक विशेष बाब काय म्हटलंय बघा त्यांनी, 1 वर्ष इतका शिथिलता देण्यात येत आहे, केवळ एक विशेष बाब म्हणून हा निर्णय झाला होता, त्याच्यानुसार GR आहे म्हणून एकच इयर. मला काय वाटलं होतं की दिस रेफरन्स डेट चेंज करतील, पण त्यांनी काय केलेलं आहे, बऱ्याच लोकांचे SMS येत होते की आम्ही त्या वयात बसत नाही, मला वाटलं की ते नवीन रेफरन्स डेट टाकतील, पण तसं झालेलं नाही. मग त्यांनी काय केलं माहिती आहे का, पहिलीच रेफरन्स डेट पकडा म्हणून म्हटलंय आणि ह्याच्यामध्ये +1 इयर शिथिलता. आता बऱ्याच लोकांना कन्फ्युजन आहे की शिथिलता म्हणजे काय, हे 2026ला पकडायचं की 2024ला पकडायचं. तर शिथिलता म्हणजे काय असतं की तुमचं वय, आता समजा एक स्टुडंट आहे तो ओपनमध्ये येतो, आता तुम्हाला ओपनचं पकडून चालतो कारण बऱ्याच लोकांचे ह्याच्याशी रिलेटेड जास्त ओपनच्या लोकांचे प्रॉब्लेम आहेत. आता हे PSI आहे ना, आता बघा तुम्ही PSIला किमान 19 आहे आणि कमाल 31 आहे, म्हणजे तुम्ही जास्त लोड घेऊ नका, कॅल्क्युलेट पण करायचा प्रयत्न करू नका. 1 फेब्रुवारीला तुमचं एज कॅल्क्युलेटरला जा ऑनलाईन, तिथं तुम्ही गेल्यानंतर तुमची डेट ऑफ बर्थ टाकायची, मंथ हे टाकायचा आणि तुम्ही 1 फेब्रुवारी 2025च टाका. तिथं तुम्ही 32 वर्षाचं जर असाल ना, म्हणजे समजा 31.31 वर्ष 5 महिने, 31 वर्ष 11 महिने समथिंग दिवस, म्हणजे असं डॉट 32 जर पूर्ण भरलं नाही आणि 31 काहीतरी भरलं तर तुम्ही फॉर्म भरू शकता. तुम्हाला ते आता प्लस करा आणि मायनस करा. हां, ज्यांना कॅल्क्युलेट करायचं आहे त्यांनी काय करायचं, 1 फेब 2024ला कॅल्क्युलेट करा.
मग ह्या इयरला तुम्हाला हे रेफरन्स डेट पकडा. आता 1 फेब्रुवारी 2024ला तुम्ही 31 वर्षाचे असलाच्या आत असाल तर फॉर्म भरता येईल, लक्षात घ्या. मग ह्याच्यामध्ये काय केलं आता, एक इयर रिलॅक्सेशन देऊन आपण हे काढलेलं आहे. ह्यांनी काय दिलं होतं 1/25ला, आपण काय पकडलं आता एक वर्ष रिलॅक्सेशन पकडून किती, त्यांनी रेफरन्स डेट चेंज केले का? त्यांनी रेफरन्स डेट चेंज केलेली नाही. का चेंज केलेली नाही? ह्याला काय आधार आहे? मी कशा माझ्या मनाचं सांगतोय का? तर नाही आहे बघा. काय म्हटलंय त्यांनी, संबंधित मूळ जाहिरातील इतर अटी आणि शर्तीमध्ये कोणताही बदल नाही. पॉईंट नंबर 5 वाचा. ह्याच्यामध्ये सांगितलंय की ॲज it is बाकीच्या गोष्टी राहतील, फक्त त्यांनी काय केलेलं आहे, हे कशासाठी केलेलं आहे. आणि डेट मी आधीपासून सांगत होतो, एप्रिल आणि मे सगळेजण हे करत होते. समजा हे समजा लॉजिक असतं की डेट त्या एक्झामच्या तारखा कोलॅप्स होतील, 11वी 12वीच्या पेपर असतात, त्याच्यामुळं ते होणार नाही त्याचाच. पण हे 2 फेब्रुवारीची डेट रिकामी होती कारण ती रिप्लेस केली त्यांनी, आणि 4 मे असं धक्का देता आयोग. त्यामुळं एक्झामसाठी कधी पण तयार राहायचं. तुमच्याकडे आता काय ऑप्शन आहे, तुम्ही काय करू शकता बघा. आता एक बेटर वे सांगून देतो तुम्हाला. आता बाकीच झालं, कोणाला काय असेल तर त्यांनी कमेंट करा. मी नेक्स्ट करंटच्या व्हिडिओमध्ये आधी 2 मिनिटाचा व्हिडिओ घेऊन तुम्हाला ते सांगून देईल. इथं जास्त काही लांबवत बसत नाही. तुम्हाला जे महत्त्वाच्या गोष्टी आहेत, तर फॉर्म भरण्याचं डेट तर तुम्हाला कळाली, डेट पण समजली, सगळीकडे फिरते ती. तुम्हाला रेफरन्स डेट करणं म्हणजे आता लक्षात आलं, एक परत एकदा सांगून होतं, 1 फेब्रुवारी 2024 म्हणजे एक वर्ष रिलॅक्सेशन भेटतं. 26ला पकडलं तर वाढतं वय, हा लक्षात ठेवा. हां, आता हे आपले झाले मुद्दे. आता एक गोष्ट सांगायची राहिली की जे आपण करंटची रिव्हिजन सेशन घेतोय ह्याच्यामध्ये काय आहे, एक इयरचं मी सिम्प्लिफाईड इयर बुक आहे ना, टॉपिक वाईज कव्हर केलेलं आहे, जे की फ्री आहे चॅनलला. तुम्ही बघा ते कसं वाचायचं, काय करायचं, तुम्ही जायचं. इयरबुक जर घेतलं नसेल तर घ्या, असेल तुमच्याकडे तर कसं वाचायचं सांगतो. तुम्ही इंडेक्स काढायची, तिथं इंडेक्स, मी इंडेक्सचा 2 मिनिटाचा व्हिडिओ आहे ते बघून घ्यायचा, IMP news mark करून घ्यायच्या. तुम्ही मेन टॉपिकला जायचं. मग समजा राजकीय घडामोडी पहिला टॉपिक आहे, जे बॉक्सेसमध्ये दिलेत ना ते वाचून घ्यायचे, फक्त 5 मिनिट लागतात फक्त. बॉक्सेसमध्ये काय काय न्यूज आहे ते बघायच्या. ते बघितल्यानंतर तुम्ही काय करायचं, व्हिडिओ चालू करायचा, त्याच्यामध्ये तुम्हाला काय अंडरलाईन केले, मागच्या वर्ष क्वेश्चन कसे आले, या वर्षी कसे येऊ शकतात, त्या अँगलने एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो एक बघायचा. 40 मिनिटाचा किंवा 1 तासाचा व्हिडिओ असेल ना तर तुमचं 5 तासाचं काम हे 1 तासात होतं आहे आणि ते पण फ्री. त्याचा फायदा घ्या. तुम्हाला काय वाटत असेल तर कमेंट करा, आपण त्याला उत्तर देऊ. धन्यवाद.